हॅलो मैत्रिणीनो, कशा आहेत? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर सगळ्यात अगोदर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केल्या तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहत असाल का आता मी झाडं दाखवत आहो तुम्हाला. तर आज मी नाही का गॅलरी साफ करणार आहो, कारण की गॅलरी एवढी खराब झाली होती माझी, लक्षच नव्हता माझा गॅलरीकडं. ब्लाऊजमध्ये एवढी बिझी होतो का झाडं हे गॅलरी सगळं नाही का एवढं खराब होऊन गेलं होतं. खाली पाहत असाल तर अशी नाही का फरशीवर मातीचे पूर्ण हे होऊन गेले, डाग होऊन गेले. तर म्हणलो आज नाही का गॅलरी साफ करून टाकतो. ह्या ह्या कुंडीमध्ये नाही का सदाफुली नाही सदाफुली नाही कोणता बरं फूल लावलं होतं, तो शेवंतीचा झाड आणलं होतं पन्नास रुपयाचा, कुंडी सकट आणलं होतं, पण तो काही लागलाच नाही. फुलं घे लाग घेताना मस्त त्या शेवंतीले फुलं होते पांढऱ्या रंगाचे, पण महिनाभरही नाही झाला ना, घरी आल्यावर तो झाड आपणच गेला. आणि हे जर हे ह्या कुंड्यातले नाही का जास्वंदीचे, पांढऱ्या जास्वंदीचे, गुलाबी जास्वंदीचे झाडं होते का लग्नामध्ये नाही का त्यानं ठेवले होते, तर मी दोन तीन उचलून आणलं होतं त्याची झाडं, पण तेही काही लागले नाही. का माहीत माझ्या हातचा माझ्या हातचे झाडं लागतच नाही मुळामध्ये. हा एकच असा झाड आहे का तो लागला. तर आता त्या कुंडीत छोटा होता ना, तर ह्या कुंडीत लावलो, मोठ्या कुंडीमध्ये थोड्याशा. तर ते नाही का लावता लावता सत्यानाश. हे बा जिथं फुल येते मी नाही का तेच कांडी तुटली माझ्याकडून. तरी हे रोवून पाहतो आता या कुंडीमध्ये लागली तर लागली, कारण हे नाही का आमच्याकडं पानफुटी म्हणते त्याले. हा सहा पाच सहा दिवस नाही लावला कुंडीमध्ये, असाच ठेवला ना तरी लागते. आणि इकडं ब्रह्मकमळ असा म्हणून नाव आहे या फुलं झाडाचा. तर रोवून टाकतो आता, लागली तर लागली, नाही लागली तर नाही लागली, आता का करता तुटली तर, पण रोवतो आता. हा एवढा एकच झाड माझ्या याच्यानं लागला, बाकीचे तर नाहीच. आणि ते जे तुळशीची दिसत आहे ना कुंडी वृंदावन, त्याच्यामध्ये आता दोन तुळशा उमगल्या आहेत. आता बघू किती दिवस राहतात का. आता गावाला गेलो ना मी, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, आता माहेरी जाणं होते. आता ते येईस्तवर तर ते झाडं मरूनही जातील, सांगता येत नाही त्याचा काही, कारण पाणी टाकायला कोणी नाही राहत. तर जाताना तर भरपूर पाणी टाकून जातो, पण तरी पण नाही राहत. तर मस्त गॅलरी चकाचक करून धुवून घेणार आहो. तर आता गॅलरीतले पूर्ण माती बिती काढून घेतलो, झाडं एका साईडले लावून घेतलो, कचरा होता खूप सारा तो हे करून घेतलो आणि आता पाण्यानं धुवून घेतो गॅलरी. या नळाले का झाला आहे का बात, ह्या पाईपाच्या इथं नाही का काहीतरी अडकला आहे वाटते, पाणी जात नव्हता लवकर लवकर, मग गडव्यामध्ये पाणी घ्यायला लागला ना, तो पाणी काढा लागला. तर मस्त नाही का विमच्या त्या याच्यानं गॅलरी घासलो आणि आता पहा अशी चकाचक गॅलरी झाली आहे. पण आमच्या इकडे एवढी धूळ आहे, आजा शेजारी पाजारी सगळीकडं घरकामं चालू आहेत का नाही न, घर बांधणी सुरू आहेत ना, त्याच्यामुळं धूळ एवढी घरामध्ये येते का काही सांगाच नको.